नमस्कार, मी सुमित्रा, S B kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मिश्र डाळींचे आप्पे कसे करायचे ते बघणार आहोत. आमच्या घरामध्ये ना साऊथ इंडियन पदार्थांमधला सगळ्यात आवडीचा पदार्थ तो म्हणजे आप्पे. तर आप्पे हे आज आपण मिश्र डाळींचे करणार आहोत आणि यामध्ये थोड्याशा भाज्यासुद्धा घालणार आहोत. हे आप्पे आतून मस्त जाळीदार बनतात आणि वरतून छान कुरकुरीत बनतात आणि चवीला एकदम भारी असे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी इथे आपण उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. उडीद डाळीला थोडेसे फोलकटं आहेत तर ते धुतल्याच्या नंतर निघून जाणार आहेत. तर तुम्ही बघू शकताय ह्या डाळी सगळ्या मिक्स करून घ्यायच्यात आणि यामध्ये पाणी घालायचंय आणि या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता वेगवेगळ्या डाळी घेतल्यात तर वेगवेगळ्या डाळींना पॉलिशचं प्रमाण कमी जास्त असं असतं. तर म मसुराच्या डाळीला पॉलिश जास्त प्रमाणामध्ये असतं आणि मुगाच्या डाळीला, तर त्यामुळे या डाळी चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात. इतर डाळी तुमच्याकडे असतील तर तुम्ही ह्या डाळीसुद्धा घेऊ शकता. तर डाळी आपण भिजत घातलेल्या आहेत, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्या आणि या भिजत घातल्यात. तर मी या डाळी आहेत ना सकाळी भिजत घातल्यात, आता संध्याकाळच्या वेळेला या डाळी आहेत ना पुन्हा धुवून घ्यायच्यात आणि थोड्याशा पाण्यामध्ये थोडे थोडंसं त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि या डाळी छान वाटून घ्यायच्यात. एकदम थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या डाळी वाटायच्यात अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण या डाळी वाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे झाकण ठेवून आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि याचे सकाळी आप्पे बनवायचे आहेत. तर तुम्ही स बघू शकताय सकाळी हे बॅटर चांगलं फुललेलं आहे. यामध्ये आपण काहीही घातलेलं नाहीये. म्हणजे जेव्हा आपण ह्या रात्री डाळी वाटून ठेवतो तर तेव्हा आपण यामध्ये मीठ घातलेलं नाहीये किंवा सोडा वगैरे घातलेला नाही. सोडा आणि इनो आपल्याला या आप्पेंमध्ये घालायचा नाहीये. बिना सोडा आणि बिना इनोचा आपण हे आप्पे बनवणार आहोत. हे पीठ चांगलं फर्मंट झालेलं आहे. रात्रभरासाठी आपण हे वाटून ठेवलं होतं. यामध्ये बारीक चिरलेल्या भाज्या आपण घातलेल्या आहेत सगळ्या. तर गाजर मी एक गाजर बारीक चिरून घातलेले आहे, किसून सुद्धा घालू शकता तुम्ही. कांदा घातलेला आहे एक बारीक चिरून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात. आणि तुम्ही याऐवजी तुमच्याकडे जर जास्तीच्या भाज्या असतील, शिमला मिरची वगैरे, ते सुद्धा तुम्ही बारीक चिरून घालू शकता. चवीनुसार मीठ घातलंय एक चमचा एवढं साधारण. आणि यामध्ये आपल्याला हिंग घालायचे. तर ह्या डाळी आहेत, डाळी ह्या पचायला हलक्या जाव्या म्हणून आपण यामध्ये हिंग घातले. एक दोन चिमूट फक्त आपल्याला हिंग घालायचे. हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. इवन तुम्ही यामध्ये पालेभाज्या सुद्धा घालू शकता. पालेभाज्या घालून सुद्धा हे आप्पे खूप छान बनतील. आणि हे आप्पे आहेत ना, हे चवीला एवढे भारी लागतात की ना तुम्ही पुन्हा पुन्हा या पद्धतीने हे असेच मिश्र डाळींचे आप्पे बनवून खाल. आणि आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलंय, मिश्रण थोडंसं दाटसर होतं, घट्ट होतं.
म्हणून आपण यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी घातले, स्टँडर्ड साईजच्या वाटीने अर्धी वाटी, आणि हे मिक्स करून घेतले आपण. तुम्ही बघू शकताय चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय आणि मीठ वगैरे सगळं मिश्रण या मिश्रणाला सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणून आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतले. आणि गॅसच्या बाबतीत मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की आपल्या शेगडीचा सगळ्यात छोटा बर्नर जो असतो ना, त्या बर्नरवरती आप्पे करायला घ्यायचे. म्हणजे जरी मंद आचेवरती जरी हे आप्पे केले तरी सुद्धा खूप छान रंगावरती भाजले जातात आणि आतमध्ये पर्यंत शिजले सुद्धा जातात. तर आप्पेपात्र गॅसवरती ठेवले आणि यामध्ये थोडंसं तेल घातले. आप्पेपात्र गरम झालं की यामध्ये आपल्याला आप्पे सोडायला घ्यायचे. तर जे कडेकडेने मोल्ड असतात ना आप्प्याचे, तर त्यामध्ये आपल्याला आधी या आप्प्यांचं मिश्रण घालायचे. कडेकडेने आधी आपण घालून घेणार आहोत, कारण गॅसची फ्लेम ही मधून जास्त चालू असते आणि मग ती कडेकडेने जाते. तर मधला मोल्ड जो असतो तो जास्त गरम झालेला असतो. आधी जर आप्पा तिथं घातला तर हा म्हणजे पहिला जो आप्पा घालेल तर तो करपतो, म्हणून आपल्याला आधी आपल्याला सगळ्यात कडेकडेचे जे मोल्ड असतात त्यामध्ये आप्पे घालून घ्यायचे आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याला मधल्या मोल्डमध्ये आप्पा घालायचा आहे. तुम्ही बघू शकताय सगळीकडे आप्पे घालून झालेले आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला एक तीन ते चार मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय इथे मी चटणीला तडका दिलाय, चटणी बनवून घेतली. साऊथ इंडियन पद्धतीची जशी चटणी असते तीच चटणी मी केलेली आहे आणि तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आणि आता याला थोडंसं तेल लावूया ब्रशने, अगदी थोडंसंच तेल आपल्याला लावून घ्यायचं आप्प्यांना. आप्पे छान फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकताय, आणि गोल गरगरीत असे झालेले. एक आप्पा मी पलट पलटलेला आहे. सगळे आप्पे पलटून घेऊया. आप्पे छान असे म्हणजेच गोल्डन गुलाबी रंगावरती भाजले गेलेले आहेत. असेच भाजले गेले की आप्पे छान लागतात चवीला सुद्धा आणि मस्त वरतून छान कुरकुरीत बनतात. आणि आप्पे आपण पलटी केले की आप्प्याला थोडंसं असं दाबायचं, म्हणजे ना जी वरची बाजू असते ना तर ती व्यवस्थित भाजली जाते. असं थोडंसं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, दाबून ठेवायचं म्हणजे आप्याची साईज आहे ना ही गोल गरगरीत बनते आणि भाजले सुद्धा व्यवस्थित जातात, सगळीकडून व्यवस्थित भाजले जातात. तर असे हे सगळीकडनं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आप्पे. सगळे आप्पे आपण पलटी करून असेच थोडे थोडे दाबणार आहोत. तर बाकीचे सुद्धा आपण आप्पे पलटून घेऊया. आणि हे आप्पे आहेत ना चवीला एवढे छान लागतात ना की म्हणजे तुम्ही यामध्ये अजून भाज्यासुद्धा वाढवू शकता. फक्त गाजर आणि आपण कोथिंबीर, कांदा वगैरे हेच घातलेलं आहे यामध्ये, पण हे आप्पे चव खूप छान आहे या आप्प्यांची. नक्की तुम्ही या पद्धतीने हे आप्पे बनवून पहा. तुम्ही याच पद्धतीने पुन्हा पुन्हा आप्पे बनवून खाल. आप्प्यांचं मिश्रण जे असतं म्हणजेच मिक्स जे असतं तर ते तुम्ही प्रीमिक्स कधीच विकत आणणार नाही, असेच आप्पे बनवून खाल. तर हे आप्पे आहेत ना आपण पुन्हा एक दोन मिनिटासाठी, दोन ते तीन मिनिटासाठी आपण हे भाजून घेतलेत. तर आप्पे छान भाजलेले आहेत दोन्ही बाजूंनी, तुम्ही बघू शकताय. तर हे आप्पे आपण काढून घेऊया.
तर दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईस्तोपर्यंत, म्हणजेच वरचं टेक्स्चर जे आहे ते मस्त क्रिस्पी झालेलं आहे आणि आतून छान या आप्प्यांना जाळी आलेली आहे. आतमध्येपर्यंत व्यवस्थित आप्पे शिजले गेलेले आहेत. साधारण तीन तीन मिनटं, पहिल्यांदा जेव्हा आपण आप्पे सोडतो तेव्हा चार मिनटं द्यायचेत आप्प्यांना आणि दुसऱ्या वेळेस तीन मिनटं द्यायचेत, म्हणजे हे आप्पे छान भाजले जातात, सगळीकडनं व्यवस्थित भाजले जातात, आतून छान शिजले जातात. तर आप्पे आपण काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय या आप्प्यांचा रंग खूपच मस्त रंग आलेला आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत हे आप्पे. आता आपण दुसरी बॅच करून घेऊया. तर दुसरी बॅच करण्यासाठी सुद्धा मी इथे आप्पे पात्रामध्ये तेल घातलेलं आहे. तर थोडंसंच तेल घालायचे आणि हे आप्प्यांचं मिश्रण आपण घालून घेतले आणि आता ह्याला झाकण ठेवून ठेवून देऊया एक तीन ते चार मिनिटांसाठी. आता आपल्याला चार मिनिटं ठेवायचे आहेत ना, झाकण ठेवून आपण ठेवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय चार मिनिटांनी आपण हे आप्पे पलटायला घेतले. तर या आप्प्यांचा सुद्धा खूप छान रंग आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे आप्पे करून घेऊयात. तर ही दुसरी बॅच सुद्धा आपली तयार झालेली आहे आणि ते स्वराजनी गार्निशिंगची सुद्धा तयारी केली, मस्त प्लेटिंग केले आणि हे आप्पे आपण काढून घेतोय. तर आप्पे हे गोल आहेत, ते काट्याने व्यवस्थित निघत नव्हते, म्हणून आता मी काय केले बघा, तर हे आप्पे आहेत ना मी असे चेंडूसारखे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि आता हे आप्पे आपले खाण्यासाठी एकदम मस्त गरमागरम आप्पे रेडी आहेत आणि हे स्वराजला दिलेले आहेत. तर स्वराज आता मस्तपैकी प्लेटिंगसुद्धा स्वराजनेच केली आणि गार्निशिंगसुद्धा त्यानेच केलेले आहे. आणि हे मस्त गरमागरम असे आपले हे मिश्र डाळींचे आप्पे बनवून तयार झाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक आप्पा बघा तुम्ही तोडून दाखवते, तर मस्त वरतून छान कुरकुरीत असं टेक्स्चर आलेलं आहे आणि आतून छान जाळीदार झालेले आहेत आणि चटणीबरोबर हे आप्पे अफलातून लागतात. चला आपले मिश्र डाळींचे आप्पे इथे बनवून तयार झालेत. आता पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.